मग
नहीं, अभी वो आया।
सगळ्यांना नमस्कार.
पडोळे साहेब, विधान भवनात आला, काय विषय आहे?
लोकांशी निगडीत असा मुद्दा आहे. सरकारने 600 रुपये ब्रास रेती द्यायचं म्हणून कबूल केला आहे, पण या विदर्भामध्ये पूर्ण सर्रास माफिया राज चालू आहे. आज प्रति ट्रक नागपूरला समजा रेती पाहिजे तर 1.5 लाखापर्यंत आहे साहेब. आज माफिया लोक आमच्यासारख्या माणसांना धमकी देत आहेत. आज सुधीर मुनगंटीवार साहेब आहेत, त्यांना सुद्धा धमकी दिली, विजय भाऊ वडेट्टीवार त्यांना सुद्धा धमकी दिली. काय चालू आहे या महाराष्ट्रामध्ये? घरकुलासाठी रेती मिळत नाही. सरकारी कामाला आज भंडारा जिल्ह्यामध्ये रेतीच बंद आहे. प्रश्न हा पडतो की गोंदियाची रेती चालू आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज घाट लिलाव होत आहेत, पण तिथं डेपो चालू आहे, तर का बरं चालू आहे हा प्रश्न चिन्ह निर्माण होतो. भंडाऱ्याचा का बरं बंद आहे? तिकडे चंद्रपूर दूरचा चालू आहे, पण इकडे नागपूरचे आता मागच्या वीकलाच चालू झाले. हा प्रश्न पडतोय की दूरचे पहिले रेती संपवण्याचं काम आणि मग जवळचं. आज भंडाऱ्यामध्ये रेती घाटाचा लिलाव 15 तारखेपासून, मला वाटते 11 तारखेपासून चालू झालेला आहे. 28 घाटाची EC already वर्षभरापासून मिळाली आहे, पण अजूनपर्यंत घाट लिलाव झाले नाही. आज सामान्य माणसाला काम करण्याकरता रेती उपलब्ध नाही आणि हे रेती माफिया सर्रास आपल्या मनात येईल ते त्याप्रमाणे ते रेती विकत आहेत. WR ची रेती चालू आहे, डी रॉयल्टी चालू आहे, पण प्रशासनाचं काही लक्ष नाही. WR च्या ट्रकनं भंडाऱ्यामध्ये तिथे एका जणाचा ऍक्सिडेंट झाला. मुद्दा हा आहे का ऍक्सिडेंट तर झालाच, परंतु तो कुठून ट्रक आला होता याची शहानिशा समजा केला असता तर तो घाट बंद करता आला असता. मालगावमध्ये एका जणाचा आता मर्डर झाला की तिथं तो मरण पावला, हा एक प्रश्नचिन्ह आहे. चंद्रपूरमध्ये तुम्ही बघितले असाल तर बोंडेगाव घाटातून रेती काढल्या जाते आणि त्याची रॉयल्टी आहे ते इडदा घाटाची. आता सर्रासपणे त्या शौर्या टेक कंपनीला मुख्यमंत्री साहेबांना 2014 ते 19 दरम्यान GPS tracking सुरुवात केली होती. फारच छान होता, तेव्हा सगळं काही थांबला होता.
परंतु ते जीपीएसच्या ट्रॅकिंग मध्ये गेला असता सर्रासपणे तुम्हाला माहित होईल की किती घोळ कारभार आहे. का ट्रक चालू कुठं आहे, म्हणजे कोणत्या एका माणसानं समजा रॉयल्टी बुक केली, मला रेती पाहिजे, तर त्याच्या घरापासून सुरुवात व्हायला पाहिजे. ट्रक कुठून असेल तिथून त्या घाटापासून सुरुवात व्हायला पाहिजे आणि त्या घरापर्यंत जायला पाहिजे. हा प्रश्न हा पडतो की सगळे ट्रक निघतात घाटापासून, हे तर दुसऱ्या घाटापासून निघून राहिले आणि जातात कुठं, हा एक प्रश्न आहे. तर हा मुद्दा मी फडणवीस साहेबांना सांगितला का हा माफिया रेती वाळू माफिया आहे, सगळ्यांना धमक्या देत आहेत आणि चोरीची आपला राजस्व चोरी होत आहे. जिकडे की सगळ्या चांगल्या चांगल्या योजना आहेत त्या जनसामान्यांना मिळायला पाहिजेत, पण त्या मिळत नाही या कारणास्तव. तर हा कुठं ना कुठं माफिया राज रुकला पाहिजे. फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे का त्यांनी काही झालं कोणी असलं तरी चालेल, पण मी याकडे लक्ष देईन. मला त्यांच्यावर विश्वास आहे पूर्णपणे की ते काही नाही काही कारवाई करतील आणि न्याय देतील आणि हा माफिया राज संपवतील. धन्यवाद सगळ्यांना.
सर, बिना नंबर ट्रक चालू आहे साहेब रेतीचे, त्याबद्दल काय बोला?
बिना नंबरनं सुद्धा इथे ट्रक चालू आहे, एक नाही तर असे रांगाची रांगच लागली जाते, पण त्याच्याकडे ना आरटीओ लक्ष देत आहे ना एसपी लक्ष देत आहे. फक्त काही गाड्या प्रशासनावर सांगावं लागेल आपल्याला की काही गाड्या ज्या आहेत ते का बरं सोडतायत, त्यांच्यावर कारवाई का बरं नाही होत आहेत. समजा एसपीच्या टीमनी कोणी पोलीसवाल्यांनी समजा गाडी पकडली तर त्यांना अधिकार आहे का? आणि समजा FIR दर्ज करतो तो, तर त्याच्यावर महसूलांनी कारवाई करायला पाहिजे. आणि ज्या घाटातून ते रेती आली आहे, पुष्कळसे ट्रक आहे जे 2 ब्रासानी चालतात आणि त्याच्यामध्ये 11-11 ब्रास राहते, याच्याकडे लक्ष देण्याचं काम आहे, पण ते लक्ष देत नाही, काही कारवाई करत नाही. स्पष्टपणे वाटतंय की कुठंतरी सरकारचे कर्मचारी सुद्धा यामध्ये सामील आहेत.
कोण चालवत आहे माफिया? हा माफिया राज कोण चालवत? माफिया कोण आहे?
माफिया राज आता फडणवीस साहेब सांगतील आम्हाला की त्यांच्या मागे कोण आहेत, अधिकारी आहेत, अधिकाराला चालवणारे मंत्री आहेत की सरकार आहे.
धमक्या येत आहे. नाही, धमक्या येत आहे. कोणाचा पाठिंबा?
प्रशांत भाऊ, तुम्ही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेतली आहे का या संदर्भात?
लेटर त्यांना दिलेले आहेत.
काय बोलणं झालंय? बोलणं झालंय का?
नाही, सध्या तर माझं बोलणं झालं सध्या मुख्यमंत्री साहेबांशी आणि जे DM आहेत, कलेक्टर साहेब आहेत, त्यांच्याशी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला, पण अजूनपर्यंत कारवाई काही त्यांनी केलेली नाही.
अवैध खनन होतंय असं तुम्हाला काय माहिती आहे का किंवा या अनुषंगाने काही सांगा?
धमकी देणारा माफिया कोण आहे?
मला असं वाटतं की झुऑलॉजिकल सर्वे करायला पाहिजे नद्यांचा, की नद्या समोर वाचतील का नाही याचा सुद्धा प्रश्न आहे. कारण की जास्त ब्रास काढणे, जास्त वाळू उत्खनन करणे म्हणजे नद्याला घातक आहे. तिथले जीव आहे, जीवजंतू, त्यांना सुद्धा ते राहतील का नाही, टिकतील का नाही, याचा सुद्धा प्रश्न आपल्याला पडतोय.
पडोळे साहेब, जिओलॉजिकल सर्वे बता के और राजनीति के बीच की बात है, सर्रास आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि याच्यामागे कोण आहे सगळ्यांना
ते तर शोधले होता, कोण माफिया आहे?
नाही, माफियाचा शोध अजूनपर्यंत नाही लावलेला आहे, पण बघू आता जसे जसे फोन येतील तर मी तुम्हाला कळवीन.
नाही, हा माफिया राज कोण चालवतोय असं तुम्हाला आहे किंवा कोणाची माणसं आहे? प्रशांत भाऊ, तो माफिया राज तुम्ही उल्लेख करताय, माणसं कोणाची आहे?
माणसं कोणाची आहे, बरोबर.
ही लोक कोणाची पोचलेली आहे?
ते माणसं कोणाची पोचलेली आहेत हे समजा मला कळलं असतं तर मी फडणवीस साहेबांना ते क्लिअर कट सांगितलं असतो, पण कोणतरी अगरवाल म्हणून आहे, त्यांच्या सगळ्याकडे चारही बाजूचं नाव त्यांचंच येत आहे.
तुमच्या मतदारसंघाला लागून महसूल मंत्र्यांचा मतदारसंघ आहे, काय वाटतं तुम्हाला?
माझ्या मतदारसंघाला लागूनच महसूल मंत्र्याचा मतदारसंघ आहे. प्रश्न हा येतोय की आज कोणाला घरकुलाला लागते, कोणाला घर बनवायचं आहे, सरकारी काम आहे, त्यांच्यासाठी सगळ्यात जास्त रेती आणि चांगली रेती हे भंडारा जिल्ह्याची आहे. परंतु ते घाट का बरं बंद आहे हा प्रश्न. जेव्हा गोंदिया चालू आहे आणि भंडारा बंद आहे, त्याच्या मागचा उद्देश काय?
शेती धोरणाची योग्य अंमलबजावणी व्हायला पाहिजे.
बिलकुल रेती धोरणाची चांगली अंमलबजावणी व्हायला पाहिजे आणि स्वस्त दरामध्ये गव्हर्नमेंटनं जो वचन दिला आहे त्या वचनाच्या हिशोबाने 600 रुपये ब्रास प्रत्येकाला मिळाला पाहिजे. साहेब तुम्ही रॉयल्टी बघितल्या समजा 5 ब्रासची तर ते 12,000च्या जवळपास जाईल साहेब. तर 600 गुणीला 5 अगर तुम्ही पकडले तर 3,000 रुपयेच होतात. वरचे पैसे कुठं जात आहेत? आणि प्रत्येक घाटावर तुम्ही गेलात तर तिथं 25 ते 30,000 रुपये एका ट्रकच्या मागे घेतले, हा पैसे कुठं जातो? आणि याच्यासाठी SIT ची मांग आणि CBI ची चौकी सुद्धा आम्ही मागू. हा पैसा कुठं चाललाय, काय चाललाय, आणि जनतेची रूट सर्रास चालू आहे.
आपण धान उत्पादक पदाधिकारी येत आहे, लोकांना अपेक्षा आहे धानाची या प्रोडक्टची, त्या अनुषंगाने काही मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे का?
जी त्याच्यासाठी पण आम्ही लेटर दिल्या. मुंबईला मी गेलो असतो, OBCचा मेळावा होता आणि त्या मेळाव्यामध्ये धान खरेदी केंद्र चालू झाले पाहिजे. आणि आपला शेतकरी कसा हवाल दिलाय साहेब तुम्हाला सांगतो, आज 5 ट्रिलियन इकॉनॉमीच्या गोष्टी करतो आपण, चंद्र आणि मंगळावर जाण्याच्या गोष्टी करतो, तिसरी महाशक्ती म्हणून आपण बघतोय आपल्या देशाकडे. आणि आज आपला शेतकरी अन्नदाता कोणत्या स्तरावर आहे? 16 क्विंटल एका एकरी 2369 रुपये MSP, म्हणजे उत्पादन किती झाले अप्रॉक्सिमेट 3738 हजार. आपल्याकडे जेवढे शेतकरी आहेत भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्ह्यामध्ये, हे 80% शेतकरी एका हेक्टरच्या खालचे आहेत. 20% तुम्ही बघाल त्यांच्या वरचे शेतकरी आहेत आपले.
आज वार्षिक उत्पन्न त्यांचं बघितलं तुम्ही, एकरी उत्पन्न तुम्ही बघितलं तर 37-38 हजार लागत साहेब त्यांची, 20 ते 25 हजार लागत, डिपेंड ऑन किती स्प्रे मारतात, काय त्यांचं रेट आहे. आता तुम्ही प्रॉफिट पकडलं एकरी तर 15,000 रुपयापर्यंत, डिवायडेड बाय एका दिवसाचा तुम्ही गेला साहेब तर मात्र 40 रुपयाच्या खाली इन्कम. म्हणजे एक समजा भिकारी भीक मागते तर त्याच्यापेक्षा जास्त आहे. मग एवढा डेव्हलप्ड आहे आपला देश, शेतकरी अन्नदाता कुठं आहे साहेब? वरून लिंकिंगनं खातं विकल्या जातात, हा एक मुद्दा आहे. तो खातच येत नाही, तो युरियाच येत नाही. अशा सगळ्या गोष्टी आहेत. वेळेवर धान खरेदी केंद्र आहेत, ते वेळेवर धान खरेदी केंद्र सुरुवात होत नाही साहेब. हा नाटक कशाला लागला? आता तुम्ही बोनसच्या गोष्टी, आमच्या हक्काचे नाही मिळत ना साहेब. खरीपाचे अजून पैसे नाही मिळाले, त्याच्यापूर्वी रब्बीचे पैसे नाही मिळाले. 24-25चे जवळपास 110 करोड रुपये अजून बाकी आहेत. आमच्या हक्काचे तर पैसे द्यावं साहेब, बोनस तर नंतरची गोष्ट झाली. आम्ही फक्त आपला हक्क मागतोय, ते सुद्धा आम्हाला मिळत नाही. आणि कोणते उद्योग धंदे आहेत भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये? काहीच नाही साहेब. फक्त आम्ही शेती करतो, धानाची शेती करतो. आज भूजल आहे खाली चाललाय, पाणी मिळत नाही. आणि सगळ्यात मोठी दुर्दशामध्ये नाग नदीची, नाग नदीच्या केमिकल युक्त पाणी, क्रोमियम युक्त पाणी आणि आर्सेनिक सेलेनियम युक्त पाणी, हा सगळा पाणी तो भंडाऱ्याच्या गोसे डॅम मध्ये जमा होतोय आणि तो डॅम समोर वैनगंगा आणि नळगंगा होणार आहे. आता फक्त भंडारा न गोंदिया जिल्हाच आहे, समोर जाऊन पूर्ण विदर्भ होईल. करोडो लोक, जसा भटिंडामध्ये ट्रेन निघते तिथून कॅन्सर ट्रेन दिल्लीपर्यंत, तशी इथली ट्रेन जाईल ना साहेब मुंबईपर्यंत.
धान उत्पादकाची स्थिती कशी?
आणि जेनेटिक डिसऑर्डर, स्किनच्या बिमाऱ्या, GIT ट्रॅकच्या बिमाऱ्या आणि कॅन्सर सारख्या बिमाऱ्या होतील ना साहेब, याच्याकडे लक्ष पाहिजे. त्यासाठी पण आम्ही निवेदन फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना आम्ही दिलेलं आहे. तर तुम्ही आता नाग नदीचा रस्ता मोडा, तुम्ही जास्त किलोमीटर नाही, गोसे डॅमच्या समोर टाका, नाहीतर तो पाणी कमीत कमी कोराडी पॉवर प्लांट आहे तिथं जा, तिथं फिल्टर होऊन समोर जाईल, नदीला येईल. तसे भरपूर सारे मुद्दे भंडारा जिल्ह्याचे आम्ही तिथे गेले. इथंच नाही तर दिल्लीला सुद्धा हे प्रश्न मी मांडलेले आहे आणि वेळोवेळी साहेबांना आश्वासन दिलं आहे का ते करू. आता बघू की ती तारीख केव्हा येईल, ते वेळ केव्हा येईल, जेव्हा आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल, आमच्या लोकांना न्याय मिळेल आणि आमच्या भावाला न्याय मिळेल.
धान उत्पादक शेतकऱ्यांची स्थिती कशी आहे? धान उत्पादक शेतकऱ्यांची स्थिती
स्थिती अत्यंत दयनीय आहे ना साहेब. शेतकरी आत्महत्या काय करतोय? जेव्हा त्याचा प्रति दिवसाच्या उत्पन्न 40 रुपयाच्या कमी आहे, आत्महत्या काय करेल? आज विचार पडतोय कसा तो आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या घरवाल्यांना सगळ्यांना पोसणार आहे साहेब? सांगा, कसं तो शाळेत शिकवणार आहे? नोकरी तर दूरचीच गोष्ट झाली, समजा बीमार पडला तर कसं मेडिसिन घेणार आहे? प्रति दिवस 40 रुपयाच्या कमी समजा शेतकरी कमवत असेल तर तो हवाल दिला नाही तर आत्महत्या नाही तर काय करणार आहे साहेब? आम्हाला विश्वास आहे आमचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांनी दुप्पट इन्कम करण्याचा विचार एक केला होता आणि तो लवकरच पूर्ण होईल. आम्ही वाट पाहतोय. धन्यवाद.
एक प्रश्न आहे प्रशांतजी, अवैध रेती उत्खननासंदर्भात एका विद्यमान आमदारांच्या गाड्या जातात अशी काही माहिती आहे माझ्यापर्यंत तरी आली आहे, तुमची काय माहिती?
तर माझ्यापर्यंत अजून काही माहिती नाही की कोणाच्या गाड्यात काय गाड्यात. मी आता फडणवीस साहेबांना चौकशीसाठी विनंती केली आहे. आता बघू काय निघतं त्याच्यामधून. त्याच्यामध्ये भरपूर लोक, चांगले चांगले लोक तिथे मिळणार आहेत त्याच्यामध्ये, कारण ह्या सगळ्यांची सगळी मिडी बघतच आहे. त्याच्या कारणानंच लोकांना रेती वाळू नाही मिळत आणि मिळते ते महागाची मिळते. काय नाही, ते ओळखत नसतील बाबा जनप्रतिनिधींना, आणि खासदाराचा प्रोटोकॉल असतो. आता कोणी तुम्हाला धक्का मारला ठीक आहे, आम्ही त्यांना माफ केलं, काही कंप्लेंट करणार नाही, ते ओळखत नसतील. पण एवढा उन्माद या सरकारी यंत्रणेचा आजच पाहिला. काय का खासदाराला प्रेमानं बोललं असतं तरी चाललं असतं, पण ते धक्काबुक्की करतायत. विचार करा, त्यांनी स्पष्ट धक्का मारला. अरे तुम्ही विचारला पाहिजे कोण आहेत, कुठं आहे, कुठून आले, कार्ड कुठं आहे, आयडी काय, प्रेमानं विचारला असता. अरे एक कॅमेरा गुगल मध्ये सर्च मारला तरी माझा फोटो दिसला असता. मग एवढा उन्माद एका साध्या कर्मचाऱ्याला समजा होत असेल तर सरकार कशी आहे, विचार करा. जी धन्यवाद.